नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज आपण स्वामींनी सांगितलेली एक कथा पाहणार आहोत. त्या कथेचं नाव आहे पैशासाठी रडणारा माणूस आणि स्वामी समर्थांची दिव्य शिकवण. चला तर मग आपण ही कथा बघूयात. या कथेत काय काय आहे हे आपण पूर्णपणे शांतपणे ऐकूयात. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आजची कथा आहे एका साध्या माणसाची, जो आयुष्यभर श्रम करतो, पण तरीही त्याचं घर नेहमी रिकामं असायचं. ना पैशाचं सुख, ना मनाची शांती. रोज त्याच्या ओठावर एकच वाक्य असायचं, स्वामी माझं नशीबच खराब आहे. असं म्हणायचा रोज आणि तो निराश व्हायचा. एक दिवस तो अतिशय दुःखी झाला. घरी थोडंही अन्न नव्हतं. बायकोच्या डोळ्यात अश्रू होते, मुलंही भुकेली होती. तो उठला आणि म्हणाला, स्वामी समर्था, मी आता थकलो आहे. जर तू खरा असशील तर मला थोडीफार मदत कर. त्या रात्री त्याला झोप लागली नाही. तो उठला आणि सरळ स्वामी समर्थांच्या मठाकडे निघाला. मठात जाताना तो सतत पुटपुटत होता. तो काय म्हणत होता, स्वामी मला फक्त थोडी कृपा दे, मला माझ्या मुलाचं पोट भरता येईल असं काहीतरी करून दे. जेव्हा तो मठात पोचला तेव्हा स्वामी समाधीपाशी बसले होते. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. स्वामींना तो म्हणतो, स्वामी मी रोज काम करतो, पण मला काही मिळत नाही. मी गरीब आहे, मला पैशाचं सुख मिळत नाही. तेव्हा स्वामी त्याला म्हणतात, स्वामी समर्थ त्याच्याकडे पाहत बसले. थोडा वेळ काहीच बोलले नाहीत. नंतर मंद स्वरात म्हणाले, अरे भक्ता, तू रोज पैशासाठी रडतोस, पण कधी परिश्रमासाठी रडलास का? तेव्हा तो माणूस गप्प बसला, काहीच बोलला नाही. तेव्हा स्वामी पुढे त्याला म्हणाले, देव त्या भक्ताला देतो जो रडतो, पण त्यासोबत परिश्रमही करतो. कितीही संकटे आले तरी हार मानत नाही, आपले प्रयत्न सोडत नाही. माझं नाम घेत प्रामाणिकपणे काम कर आणि बघ, लक्ष्मी तुझ्या दारी येईल, असे स्वामी समर्थ त्या भक्ताला सांगतात.
त्या शब्दांनी त्या माणसाचं पूर्ण आयुष्यच बदललं. तो उठला, स्वामींच्या पायाला नमस्कार केला आणि म्हणाला, स्वामी, आजपासून मी रडणार नाही. मी फक्त काम करीन आणि तुमचं नाम घेईन. त्या दिवसापासून तो रोज सकाळी श्री स्वामी समर्थ जप करत कामाला जायचा. छोटं काम मिळालं, लोकांनी त्याचं मन ओळखलं आणि काही महिन्यातच त्याचा व्यवसाय सुरू झाला. घरात आनंद परत आला, मुलं हसायला लागली. तेव्हा परत पुन्हा तो एक दिवस मठात गेला. स्वामी समाधीपासून बसला आणि म्हणाला, स्वामी, तुमची कृपा नसती तर मी आजही रडत बसलो असतो. तेवढ्यात त्याच्या मनात स्वामींचा आवाज ऐकू आला. स्वामी म्हणाले, भक्ता, मी कधीच दूर नव्हतो. श्रद्धा ठेव आणि काम कर, कारण माझं नाम घेतलेला भक्त कधीही रिकामा राहत नाही. त्या दिवसापासून त्या भक्ताने एक गोष्ट कायमची मनात ठसवली. पैशासाठी कधीही रडायचं नाही, स्वामी सा स्वामीसाठी झटायचं. ही कथा फक्त त्या भक्ताची नाही, ही प्रत्येक त्या माणसाची आहे जो संकटात श्रद्धा हरवतो. लक्षात ठेव, स्वामी समर्थ आहेत, ते पाहत आहेत. फक्त श्रद्धा ठेव, प्रयत्न कर आणि नाम जप कर, असे स्वामींनी सगळ्या जगाला शिकवण दिली. आणि जर तुम्ही स्वामींचे भक्त असाल तर या चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ महाराज की जय.